In the case any action or intention of criminal proceedings is undertaken by Director of Marketing, the petitioners are free to raise a challenge to the same in accordance with the law. म्हणजे आता एक असं वाटतंय का आपल्याला की तुमच्यावरती अटकेची कारवाई होऊ शकते आणि तुम्हाला अटक होऊ शकते असं वाटतंय का?
नाही नाही मी मी तुम्हाला आताही सांगतो, अटकेची कारवाई त्यांनी काल स्टेटमेंट दिलं, मी क्लिअरिफिकेशन करणार. मी अटकेच्या संदर्भामध्ये कधी ते म्हणतात मग घाबरलेत का काय, मी अजिबात घाबरत नाही, मी घाबरत नाही. फक्त एकच आहे की अटकेच्या संदर्भामध्ये लोकशाहीच्या माध्यमातून कारवाई होऊ द्या, यंत्रणेचा वापर करून कारवाई करणं आणि याला काही त्याला हे योग्य होत नाही असं माझं म्हणणं आहे.
त्यांनी सौनिकांना आवाहन केलेलं आहे की तुम्ही ऍक्शन घ्या म्हणून.
हा
महेश शिंदे जे म्हणतायत, परवा एक प्रेस कॉन्फरन्समध्ये एक असं म्हणतात ते की सौनिकांनी आता ऍक्शन घेणं गरजेचं आहे. पणन संचालकांनी आता याच्यामध्ये इनिशिएटिव्ह घ्यायला पाहिजे आणि तुमच्यावर कारवाई करायला पाहिजे.
नाही, सौनिकांनी जो रिपोर्ट दिलेला आहे त्या रिपोर्टमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की संचालक मंडळ याच्यात दोषी नाही. तुम्ही रिपोर्ट अर्धा वाचताय. सौनिकच्या रिपोर्टमध्ये सौनिकने सांगितलेलं आहे की याच्यामध्ये संचालक मंडळाचा अजिबात दोष नाही, फक्त त्यांनी सूचना अशी केलेली आहे की यामध्ये त्यांचे पैसे रेडी रेकनर परिणाम घ्यावे आणि व्यापाऱ्यांकडून वसूल करावे. आम्ही एफ एस आय पण वाटप केलेला नाही, एफ एस आय बाजार समितीच्या ताब्यात आहे आणि त्यांनी सांगितलं की याच्यात दोषी कोण आहे याची चौकशी करावी. मग अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत का कोण आहे, का एक्स वाय का वाय आहे का झेड नाही ना.
म्हणजे दोषी कोण आहे हेच अजून माहित नाही.
एक गोष्ट सांगू तुम्हाला, प्रश्न विचारला ना, एक
तुम्ही माझ्यावर गुन्हा दाखल करायचा असेल समजा, यांच्यावर गुन्हा दाखल करायचा असेल समजा, पण त्याच्या दोषारोप तर टाकला पाहिजे ना. दोषी कोण आहे तोपर्यंत अजून सिद्ध होत नाही असंच सांगणार का नाही? आंबेकरावर जाऊन गुन्हा दाखल करा, ते होऊ नये, आमचं तेवढंच म्हणणं आहे.
एक एक गोष्ट सांगतो, एक एक एक
नाही, नाही, साहेब, माझं म्हणणं असं आहे की तुमच्यावर जर हे मोठे मोठे आरोप करत असतील, तुमची बदनामी करत असतील, तर तुम्ही त्यांच्यावर आरोप दावा दाखल करणार आहात?
शंभर टक्के असं आहे की अशा पद्धतीचे सातत्याने वारंवार होत आहे. त्या बाबतीमध्ये जर अशा प्रकारची नाक एक उमेदवार म्हणून मी आहे, नाक बदनामी करण्याचे पुरावे नसताना शंभर टक्के त्याच्या आबरू नुकसानचा दावा मी दाखल करेन.
एक ते जे खरं खोटं बोलतात ना, त्याची दोन उदाहरणं आहेत. एक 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 मिनिट, त्यांनी दोन गोष्टीचा तुम्ही समजून घ्या. त्यांनी काय सांगितलं की आमच्या काळात आम्ही वाटप केलंय गाड्यांचं म्हणून, ते वाटप नव्वद एक्क्याण्णव आणि आम्ही चेअरमन बॉडी आले आठला.
ते कागद आणलेलेच ना रे, प्रिंट करून आणली का कागद?
हा एक प्रश्न आहे. पृथ्वीराज चव्हाणांनी हा विषय केलेला नाही. दोन हजार चौदाला आमची बॉडी गेली, सरकार बदललं केलं राज्यातलं आपलं. त्यानंतर देवेंद्र फडणवीस साहेबांनी ती चौकशी करावी म्हणून म्हटलं नाही आणि म्हणते पृथ्वीराज चव्हाणांनी. याच्यावरनं समजून घ्या दोन गोष्टी.
जे षडयंत्र करतात तुमच्या विरोधात, जे षडयंत्र करतात स्पष्टपणे नाव सांगा.
त्यांची नावं घ्या.
नाही, मी आता यांची नावं सांगितली ना, यांची नावं पण सांगितली. बघा, शेवटी प्रशासनावर कोणी असो, ज्या सरकार असतं त्या सरकारमध्ये असणाऱ्या लोकांनी प्रशासनावर किती दबाव आणायचा. आता या SATARA जिल्ह्यामध्ये आमदार सर्वांना जर असं वाटत असेल की आम्ही फार मोठे आहोत, कलेक्टर पासून एस पी पासून जिल्ह्यामध्ये सगळ्या अधिकाऱ्यावर काय काय कशा पद्धतीने चाललंय तसाच अधिकाराचा उपयोग होतोय सगळीकडे, आणि हे दुर्दैव आहे.
ऑर्डर ऑर्डर दोन हजार सोळा तुमचं सरकार होतं.
हा
दोन हजार सोळाला कोणा सरकार होतं?
हो ना,
नाही नाही आपलं नव्हतं, नाही नाही भाजप दोन हजार
साहेब, ज्या- ज्यावेळेला तुमच्यावर
तरी पण एवढे आरोप.
सोळाला भाजप.
हा
ज्यावेळेला तुमच्यावर आरोप झाले त्यावेळेला ते पृथ्वीराज चव्हाणांनी तुमची चौकशी करायला होती असा आरोप काल महेश शिंदेनी केला होता. मात्र त्यांना प्रश्न विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं की मी केलं नाही. मग यात तथ्य काय? पृथ्वीराज चव्हाण बोलतात त्यात तथ्य आहे की महेश शिंदे बोलतात त्यात?
नाही, याच्यात तुम्हाला सांगतो का, असं आहे की आत्ताच्या घडीला आरोप करून गैरसमज पसरून देण्याचा नवीन खूळ असतं. जनतेच्या मध्ये आपले अशा प्रकारचे गैरसमज करून कशा प्रकारे होईल त्यात काही तथ्य नाही. मी मगाशी सांगितले, मी कागदपत्र दिलेले आहेत, त्या आता देतो तुम्हाला. त्यामध्ये एका अधिकाऱ्यांनी मागणी केल्यानंतर त्याच्यावर चौकशी समिती नेमावी आम्ही मागणी केली, राज्य सरकारने ती ऍक्सेप्ट केली, चौकशी समितीचा अहवाल आला, त्यामध्ये आम्ही दोषी दाखवलेलं नाही आणि त्याच्या पद्धतीचे दोषी न दाखवल्यामुळे आम्ही क्लीन आहोत. तरी सुद्धा आपण म्हणता त्याप्रमाणे मग सगळे चौकशी करायची झाली तर माझं म्हणणं आहे की सरकारने सगळी चौकशी करावी. मंत्र्यांनी ऑर्डर कशी काढली, पणन संचालकाने ऑर्डर कशी काढली, ज्या पणन संचालकाने आमची चौकशी नेमायची सांगतायत त्यात पणन संचालकांनी ह्या ठिकाणी ऍक्सेप्ट केलेला आहे ना. पणन संचालकांनी त्याला मान्यता दिली की सहाशे रुपयात देऊन टाका म्हणून, तेच पणन संचालक आता चौकशी करताय. म्हणजे सरकारचा दबावाचं तंत्र वापरलं जात आहे, त्याचा हा परिणाम आहे.
एक मिनिट.
जो काही निर्णय दिला न्यायालयाने, नेमका तो निर्णय काय सांगतोय?
नाही, तुम्ही जे म्हणता बावीस एप्रिलचा जो निर्णय आहे, आता कसं आहे प्रत्येक जण आपल्या सोयीने करतोय. म्हणून मी मगाशी काय बोललो, म्हणून मी काय बोललो मगाशी मगाशी काय बोललो, न्यायालयाच्या दालनामध्ये ते सिद्ध होऊन द्या. दोन हजार सोळा पासून अजून सिद्ध झालेलं नाही, तुम्ही लक्षात घ्या. दोन हजार सोळा पासून ते त्याला स्टेटस को होता, त्यात कोर्टात असं म्हणणं होतं की व्यापाऱ्यांनी जे रिट पिटिशन दाखल केले त्याचा पण निकाल लागेल, त्यावेळेला याच्या संदर्भामध्ये विषय होईल. आम्ही कुठल्या प्रकारचा दोषी नाही. आता उदयनराजे उमेदवार आहेत, त्यांनी त्यांची बाजू घेऊन, कारण काय त्या शेवटी त्यांना समोर मी उमेदवार आहे म्हटल्यानंतर त्यांना गेल्या दोन चार दिवसामध्ये जो काही रिपोर्ट मिळतोय त्यामुळे त्यांची तो विषय ते करतील ना, ते इश्यू करणार नाही. मी असं म्हणाल ना, मेडिकल कॉलेज का बंद पडलं, हायवेचे केबलवाल्यांचं का बंद पडलं, मी त्यांच्यावर बोलणार नाही. कारण शेवटी ते आपण आरोप करण्यापेक्षा आपण लोकांच्या जनतेमध्ये कामाच्या दृष्टिकोनातून जाऊ. ते मोठे नेते आहेत, परंतु चुकीच्या माणसाच्या पाठीमागे उभे राहू नये अशी माझी विनंती आहे. आदेश सोयीने लावणे एवढीच माझी विनंती होती. आता ते सोयीने लावण्याचा प्रयत्न करता. आदेश काय दिलाय, त्याच्यानंतर कोर्टाने सुद्धा सांगितलेलं आहे त्या एकोणीस तारखेच्या आदेशाचा सोयीने लावताना कोर्टाने आदेश दिलेला आहे. तो किती तारखेला दिला तो तुम्हाला सांगतो. ही जजमेंट आहे कोर्टाची बारा एप्रिलची. त्या बारा एप्रिलच्या जजमेंटमध्ये कोर्टाने स्पष्ट सांगितलं की आम्ही कोणावर कारवाई करा असं सांगितलेलं नाही, आम्ही कारवाई करा असं सांगितलं नाही, तुम्ही चुकीचा अर्थ लावताय. आणि तशा प्रकारचा पूर्वीच्या आदेशावर यांनी ज्याप्रमाणे जगलरी केली ती जगलरी कारवाई करण्यासाठी होती, राजकीय कारवाई करण्यासाठी होती. मी आजही तुमच्या पत्रकारांच्या समोर सांगतो, अगदी स्मरून परमेश्वरासमोर सांगतो, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा एक रुपयाचा भ्रष्टाचार केलेला नाही. तरी सुद्धा समोर जायची तयारी ठेवली पाहिजे. पण राजकीय अधिकाराचा वापर जो सध्या होतो त्याचा न होता एक तर न्यायालयामध्ये होऊन द्या किंवा जनतेच्या न्यायालयात होऊन द्या, त्यामध्ये जे काय होईल त्याला निश्चितपणाने समोर जायची तयारी आपली आहे. पण अधिकाराचा उपयोग करून तुम्ही गुन्हे दाखल करा आणि यांना आतच ठेवा, ही लोकशाही होऊ नये अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. आणि मी प्रामाणिकपणाने सांगतोय की ह्यामध्ये तुम्ही सर्व पत्रकार येत असेल किंवा उदयनराजे म्हणतात गांधी मैदानापेक्षा, मी उदयनराजेंना आणि तुम्हाला सर्वांना बरोबर घेऊन तो व्यापाऱ्यामध्ये जाऊ आणि सगळ्यांच्या समोर जाऊ, मार्केटमध्ये जिथं घडली घटना ना तिथे जाऊया. त्या घटनेमध्ये जर त्या लोकांनी सांगितलं ना की नाही ह्याच्यामध्ये असं असं झालं तर मी पाहिजे ते हरेल.
तुमच्या स्वतः म्हणताय की माझ्यावरती सगळे खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत, तुम्हाला त्या मांडवाखालनं जाऊन जावं मास्टर माइंड कोण आहे?
असं आहे, मी त्या बाबतीत की ज्यावेळेला माझ्यावर एक केस टाकली गेली होती जिथं काही त्या केस कुठला तर आरोप झाला मी समजू शकतो, सभागृहातले कागदपत्र देतो, तो आत्म बघा मी मुद्दाम सांगतो, उत्तर आहे पण चौकशी करू. कळत नाही की एकाची चौकशी जरूर झाली, पण ज्यांनी आत्महत्या करायच्या वाईस तुम्हाला कशा पद्धतीने केलं, काय काय सगळे रेकॉर्ड त्यांनी आजपर्यंत चौकशी यामध्ये चौकशी करण्यासारखं.